म्हात्रे चढाई करतो. चुकीला माफी नाहीये. लवकरच वाजवला मित्रांनो, रेड संपेल असं. Do or die, करो या मरो सिच्युएशन मध्ये असा हा खेळाडू मात्र जेरबंद झाला. मंडराता हुआ वादल सालिंदे. अनुभव काय कंट्रोल आहे सालिंदे संघाकडे. उभा ठाकलाय धीरज आणि कबड्डीचा नाद आहे रे एकदम कडक. तर मैदानामध्ये हा कबड्डीचा नाद आहे. येलंबादेवी आमटेम संघाचा प्रवीण तांबोलीला काहीतरी करावा लागेल. संदेश सारखी तोप आहे, संदेशचा वापर करावा लागेल मैदानावर. प्रवीण तांबोली बनतोय उद्याचा भविष्य रायगड जिल्ह्यासाठी. वादल सालिंदे संघाने पुढच्या वर्षी जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभाग होण्यास काही हरकत नाही. मित्रांनो, आपला प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे. आपल्याला जिल्हास्तरीय कबुतराला गरुडाचे पंख लावता येतीलही, परंतु आणि आता मात्र निघालाय संदेश. आपल्या संघासाठी 18 नंबरची जर्सी परिधान केलेला असा खेळाडू, जसा काय गुड्डू पाटील असाच हा खेळाडू आहे. मात्र उंची कमी असेल. होईल चुरशीचा नाद कबड्डीचा. पुढचा जो सामना होईल तो सुद्धा लाजवाब होईल. गावदेवी मुंडाने आपला विजय हा सुवर्णाक्षरात लिहिलाय असं चित्र दिसतोय. वादल सालिंदे संघ मला वाटते सेमीफायनल मध्ये दाखल होतोय आणि बक्षिसास अरुण पाटणी या वर्षीच्या मोसमात धुमाकूळ घातलेला याच शिवछत्रपती पंचकृषी असोसिएशन मध्ये. परंतु आजची ही स्पर्धा कुणाच्या नावावर, कोण होईल या स्पर्धेचा आजचा हिरा? पवनपुत्र पालकार विरुद्ध अरुण पाटणी असा सामना ग्राउंड नंबर 2. चला अमर ओली संघ संघ प्रशिक्षण पवनपुत्र पालकार संघ आहे, हे विसरून जमणार नाही. आपला इतिहास आपल्याला कायम ठेवावा लागेल. पालकार संघ आपण आपल्या पंचकृषी असोसिएशन मध्ये खेळत असाल, परंतु जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आम्ही अनेक वेळा तुम्हाला पाहिलेलं आहे. चढाईसाठी निघाला अरुण पाटणी संघाचा एक उत्कृष्ट एक उभरता सितारा आणि उगवता सितारा म्हणावा लागेल असा अरुण पाटणी संघाचा खेळाडू. कोण दिलेलं कबड्डी श्वास ध्यास प्रवास रायगड जिल्ह्यात त्यांचा दहशत तो दरारा कायम असणारा असा संघ आहे. गावदेवी मुंढाणी दिनेश घासे आपला संघ हजर करा. प्रतिस्पर्धी संघ अमर ओली आपण सुद्धा विनाविलंब चला. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, परंतु संघर्षाची प्रेरणा नक्कीच देऊ शकतो असा हा कबड्डीचा खेळ आहे. सकारात्मक दृष्टिकोन खूप महत्वाचा असतो या कबड्डी स्पर्धेमध्ये. उभा ठाकला, यशस्वी चढाई होते, मात्र इंच इंचाचा फरक रोखला गेलाय वारू पवनपुत्र पालकार संघाचा. बबन रूपी वादळ मैदानात आहे, काही शक्य आहे.
नाही पाहिजे नव्हती तो नाही.
येलंबादेवी आमटे जवळजवळ 15च्या गुणानं वादळ सालिंगे संघ सेमीफायनल मध्ये अर्थात उपांत्य फेरीसाठी पात्र ठरला. 9-18. कबड्डीचा प्रचार आणि कबड्डीचा प्रसार करण्यासाठी आपले आयुष्य खर्ची केलं असे महाराष्ट्र कबड्डी तिचे आधारस्तंभ आधारवड सन्माननीय आदरणीय कबड्डी महर्षी स्वर्गीय शंकरबुवा सालवी यांच्या चरणी त्रिवार मानवंदना करून प्रतिस्पर्धी संघ गावदेवी मुंडाणी संघ ही झुंज सुद्धा काटेकी टक्कर होणार. ज्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही आणि एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही, असा हा सामना रसिकांच्या भेटीसाठी मैदानावर आला. ज्याला हृदयविकाराचा आजार आहे त्याने हा सामना पाहू नका, झटका येण्याची दाट शक्यता आहे. चला, सामनाधिकारी आलेले आहेत दोन्ही संघाचे कर्णधार.
तोंड बघायला समोर त्याचा तोंड बघायला पाहिजे.
विकास गजानन मोकल, दुतेश यशवंत मोकल, आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावरून विराजमान व्हायचंय. आपल्या मैदानात सन्मान होईल, आपण सन्मानासाठी मैदानात पाण्याची बॉटल घ्या. धन्यवाद हा सन्मान केल्याबद्दल आणि स्वीकारल्याबद्दल. पुढील सन्मान विकास गजानन मोकल, पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. आपला सन्मान केला जातोय मैदानात, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मैदानामध्ये येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे.
श्री भालचंद्र लखमा मोकल आपणास विनंती करतोय, आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. सामनाधिकारी निखिल मोकल सन्मान स्वीकारतोय, सामना थांबलेला आहे. तसेच जीवन कमलाकर तांबोली आपला सुद्धा सन्मान होत आहे, स्वीकार व्हावा हीच विनंती करतोय. किशोर गायकर यांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करायचं आहे. सन्मान स्वीकारा मित्रांनो, हा सन्मान मैदानामध्ये. धन्यवाद. ग्राउंड नंबर 1 वर राकेश मोकाल, एका तुफानी दमाचा आणि वाऱ्यासारखा वेगवान खेळाडू चढाई करतोय. मुंबई नगरीमध्ये सुद्धा धुमाकूल घातलेला हाच तो राकेश मोकल चढाई करतोय अमर ओवली संघाकडून गावदेवी मुंडानीच्या प्रांगणात. गावदेवी मुंडानी म्हटलं तर खरोखर अनेक वर्षाचा अनुभव आहे. जितू कुथे वेग आहे, धुमाकूल घालणार मैदानावर. अरे आज काय बुलेट ट्रेनचा स्पीड आहे. ओ हो हो, हनुमान उडी मैदानात लाजवाब खेळी आपल्याला पाहायला मिळते. यशस्वी चढाई झाली असते तर मल्टिपल गुण, 4 गुणसंख्या नावावर लिहिले गेले असते अमर ओली. मात्र मध्यरेषा भेदाच्या पाठीराख्यांच्या डोळ्यातून हाय कबड्डीचा खेळ, क्योंकि मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. सचिन मोकल हा सुद्धा अमर ओली संघाचा दहशत दरारा कायम ठेवणारा खेळाडू आहे. अनेक वर्ष दुखापत झाली तरी.